प्रत्येक पतीने पत्नी सोबत निर्लज्जपणे ही चार कामे करावी आणि ही चार कामे करताना महिलांनी पुरुषाला नेहमीच साथ दिली पाहिजे, असे शास्त्रात सांगितले आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय, राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे लक्ष्मी माता, हे स्वामी महाराज, जो कोणी स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करेल आणि व्हिडिओला लाईक करेल त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू नये आणि त्याचे घर नेहमी आनंदी, हस्तमुख आणि समृद्ध राहो. तर मित्रांनो, चला तुम्हाला एका छोट्याशा कथेद्वारे सांगतो की पुरुषाने कोणत्या चार गोष्टी स्त्री सोबत कराव्यात. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण आहे, कृपया शेवटपर्यंत पहा. एका नगरात एक राजा राहत होता. त्याला नवीन कपडे घालण्याचा विचित्र असा छंद होता. यासाठी तो आपल्या तिजोरीतील मोठा हिस्सा खर्च करत असे. तो त्याच्या प्रजेकडे लक्ष देत नसे. तो जगाच्या कानाकोपऱ्यातून सुंदर आणि महागडे कपडे आणायचा आणि खूप चांगल्या शिंपींकडून शिलाई करून घेत होता आणि एकदा घातलेले कपडे तो पुन्हा कधीच घालत नव्हता. राजाच्या या वर्तनाचा राज्याच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होत होता. आपल्या कामात अतिशय हुशार असलेल्या एका माणसाला राजाचे हे छंद कळले. एके दिवशी तो तीन चार माणसांसह राजाच्या दरबारात हजर झाला. राजाला ओळख करून देताना तो म्हणाला की त्याने जगातील महान राजांचे कपडे शिवले आहेत. शिंपीने स्वतःची सविस्तर ओळख करून दिली आणि सांगितले की चीन, जपान, अमेरिका आणि इंग्लंडचे राजे त्याने शिवलेले कपडेच परिधान करतात आणि त्या राजांना त्याने शिवलेले कपडे खूप आवडले आणि त्यांनी त्याला खूप सारे पुरस्कार बहाल केले आहेत. त्यामुळे तो श्रीमंत झाला आहे. राजा म्हणाला, शिंपी, आम्ही तुलाही श्रीमंत करू. आता मला सांग, तू माझ्यासाठी कोणते कपडे बनवशील? शिंपी म्हणाला, महाराज, मी तुमच्यासाठी असे कपडे तयार करील जे मूर्खाला, अप्रामाणिक आणि अन्यायी माणसाला दिसणार नाही. जगातील कोणत्याही राजाकडे असे कपडे नाही. राजा म्हणाला, नक्कीच तुम्ही माझ्यासाठी असे कपडे तयार करू शकता का? शिंपी म्हणाला, हो राज साहेब, पण साहेब मी स्वतःच्या हाताने कापड विणतो आणि तयार करतो. राजाने अधीरतेने विचारले, शिंपी, माझ्यासाठी असा पोशाख किती दिवसात तयार होईल? शिंपी म्हणाला, महाराज, साधारण एक दीड महिना लागेल. राजा म्हणाला, मी तुला दोन महिन्यांची वेळ देतो. कपड्याची आम्हाला काय किंमत मोजावी लागेल? शिंपी म्हणाला, साहेब, मला पन्नास हजार द्या, कपडे आवडल्यानंतर उर्वरित एक लाख द्या. त्याच क्षणी शिंपीला पन्नास हजार रुपये दिले आणि कपडे तयार करण्यासाठी स्वतंत्र जागेची व्यवस्था करण्यात आली.
शिंपी त्याच्या तीन चार माणसांचा त्या ठिकाणी आरामात वेळ घालवू लागला. काही दिवसांनी राजाने आपल्या एका दरबार्याला शिंपीकडे पाठवले. दरबारी तेथे पोहोचले आणि पाहिले की ते सर्वजण अगदी आरामात झोपलेले आहे. दरबारियाने शिंप्याला उठवून विचारले, किती कापड तयार झाले आहे? राजाने मला चौकशी करायला पाठवले आहे. शिंपी गडबडून जागा झाला आणि म्हणाला, चला किती कापड तयार केले आहे ते दाखवतो. शिंपी दरबार्याला एका वेगळ्या खोलीत घेऊन गेला आणि कापड विणण्याचे नाटक करू लागला. कापडाची घडी किती सुंदर आहे ते पहा, असे म्हणून लागला. परंतु दरबार्याला तेथे कपडे दिसले नाही. दरबारी स्तब्ध झाला. तो विचार करू लागला की मला कपडे दिसत नाही. आता दरबार्याला शिंप्याचे शब्द आठवले की हे कापड मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी लोकांना दिसणार नाही. मी असा माणूस आहे का? दरबारी विचार करू लागला. असाही वाटून तो मिळाला असह्य वाटून तो म्हणाला, वा, खरंच खूप सुंदर कापड तयार होत आहे. दरबारियाने येऊन राजाला सांगितलं की कपडे खूप छान प्रकारे बनले जात आहे. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला. त्याने शिंपी आणि कारागिरांच्या सुविधांमध्ये आणखी वाढ करण्याचे आदेश त्यांनी दिले. महिनाभरानंतर राजाने आपल्या मंत्र्याला शिंप्याचे काम पाहण्यासाठी पाठवले. मंत्री आल्याची माहिती मिळताच शिंपीने आपल्या माणसांना सावध केले. मंत्री शिंपीकडे पोहोचल्यावर तो आपल्या माणसांसोबत कापड कापून ठेवण्याचे नाटक करत होता. बघा मंत्री महोदय, काय सुंदर कापड आणि काय सुंदर पोशाख तयार होतोय. शिंप्याने हवेत हात फिरवत ते मंत्र्याला दाखवले. पण बिचारा मंत्री थक्क झाला. शिंपी कात्री वापरत असल्याचे त्याने पाहिले, पण तिथे कापड नव्हते. एक कारागीर सुईने शिवणकाम करत आहे, पण तिथे कोणतेच कापड दिसत नव्हते. फक्त सुई आणि धागा दिसत होता, कापड दिसत नव्हते. मंत्र्याला वाटले, मला काही का दिसत नाही? मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी हे कापड बघू शकणार नाही, असे शिंप्याचे शब्द त्याला आठवले. त्याला आश्चर्य वाटले, मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे का? राजाला हे कळले तर तो मला फाशी देईल. मजबुरीने मंत्र्यानेही होकार दिला. वा, हे खरोखर एक सुंदर कापड आहे म्हणाला. शिंपीकडून मंत्री परत आला आणि राजाला सांगितले, खरेच इतके सुंदर मौल्यवान कापड मी कधीही पाहिले नव्हते. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी शिंपी ड्रेस तयार करून दरबारात हजर झाला. या महाराज, हा पोशाख घाला. किती सुंदर आणि मौल्यवान वस्त्र आम्ही तुमच्यासाठी तयार केले आहे. पहा. राजा ही स्तब्ध झाला, कारण त्याला कपडे दिसत नव्हते. त्याने विचार केला, मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे का? मंत्री आणि दरबारी यांना तर ड्रेस दिसला होता, म्हणजे मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे.
शिंपीने राजाला आरशासमोर उभे केले. त्याचे सर्व कपडे काढले आणि राजाला नवीन कपडे घालण्यास सुरुवात केली. राजा ही कपडे घालण्याचे नाटक करू लागला. कधी तो नाडी बांधतो तर कधी कॉलर सरळ करतो. महाराज, पहा काय सुंदर पेहराव आहे. राजा त्याच्याशी सहमत होता. हो म्हणाला, खरंच इतके सुंदर कपडे मी याआधी कधी पाहिले नव्हते किंवा घातलेलेही नव्हते. राजाने ताबडतोब शिंपीला एक लाख रुपये देण्याचा आदेश दिला. शिंपी पैसे घेऊन त्याच्या माणसासह पळून गेला. राजाची वस्त्रे लोकांना दाखवण्यासाठी मोठी मिरवणूक काढण्यात आली. राजाची नवीन वस्त्रे पाहण्यासाठी सर्व लोक आतुर झाले होते. लोकांना राज्यभर वस्त्रे दाखवण्यासाठी मिरवणूक काढण्यात आली. हजारो लोक टाळ्या वाजवत होते, कारण मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी हे वस्त्रे अजिबात बघू शकणार नाही हे साऱ्या जनतेला माहीत होते. तिथे बसलेल्या एका मुलाने राजाला रथावर नग्न उभे असलेले पाहिले आणि मोठ्याने ओरडला, राजा रथावर नग्न उभा आहे. लोक मुलाच्या तोंडाकडे टक लावून पाहू लागले. तेव्हा सर्व लोक एकमुखाने ओरडले, हो, राजा रथावर नग्न उभा आहे. आता राजालाही आपला मूर्खपणा कळला आणि राज्याला त्याच्या मूर्खपणाची खूपच लाज वाटू लागली. या घटनेतून त्याने खूप काही शिकून एक योजना बनवली. त्याने आपल्या राज्यभर अशी बातमी पसरवली की उद्या राजदरबारात एक महत्त्वाची बैठक आहे. त्यासाठी आपल्या राज्यातील सर्व प्रजाजनांनी पहाटेच राजाच्या महालात यावे. आता राज्यभर बातमी पसरली की उद्या राजा फार मोठी सभा घेणार आहे. प्रत्येक व्यक्तीने त्यात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. हे सर्व ऐकून राज्यातील सर्व लोक खूप विचारात पडले की काल राजा एवढ्या शर्मेने मान खाली घालून उभा होता आणि आज त्याने आपल्या सर्वांना आपल्या राज दरबारात का बोलावले आहे. पण तरीही राज्यातील सर्व लोक पहाटेपासूनच राजाच्या राजदरबारात हजर होते. तेव्हा राजा म्हणाला, सर्वांनी माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकावे. ही गोष्ट तुम्हा लोकांसाठी खूप महत्त्वाची आहे. काल माझ्यासोबत जे काही घडले या सगळ्यानंतर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि कृपया तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. राज साहेब म्हणाले की कलियुग, त्रेतायुग, द्वापरयुग किंवा सत्ययुग कोणतेही युग असो, पुरुषांनी कधीही या चार गोष्टी निर्लज्जपणे कराव्यात आणि स्त्रियांनी हे देखील लक्षपूर्वक ऐका. ही चार कार्य करताना स्त्रियांनी आपल्या पुरुषांना साथ दिली पाहिजे. मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या जीवनात याचा अवलंब करावा. जर तुम्ही लोक जीवनात या चार गोष्टी निर्लज्जपणे करायला लागाल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्ही नक्कीच श्रीमंत आणि संपन्न व्हाल. तुम्ही आणि तुमची पत्नी तुमच्या आयुष्यात नेहमी आनंदी राहाल. राजसाहेबांनी आपल्या प्रजेला काय सांगितले आणि कोणती चार कामे निर्लज्जपणे करायला सांगितली ते आप पाहू. प्रत्येकाने लाज न बाळता पहिली गोष्ट करावी.
ती म्हणजे पुरुषांनी त्यांच्या पत्नीशी संबंध ठेवताना लाजू नये, कारण तुम्ही असे केले नाही तर तुमची पत्नी कधीच आनंदी होणार नाही. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीला संतुष्ट करू शकणार नाही तेव्हा तुमचे वैवाहिक जीवन धोक्यात येऊ शकते आणि तुमच्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत चुकीच्या गोष्टी करण्याचा विचार येतो आणि ती हे करू शकते. मग राजसाहेबांनी आणखी एका कामाबद्दल सांगितले, तेही त्यांनी निर्लज्जपणे करायला सांगितले. राजसाहेब म्हणाले की लोकांनी जेवताना खाताना लाजू नये किंवा इच्छा असूनही अन्न मागता येत नसेल तर ते अनेकदा उपाशी राहतात. अशा स्थितीत राजसाहेब म्हणाले की माणूस जेवायला बसला की पोट भरेपर्यंत जेवावे, अर्ध्या पोटी अन्न कधीही खाऊ नये. विशेष पाहुणे म्हणून एखाद्याच्या ठिकाणी गेल्यावर जेवताना लाजू नये, अन्यथा तुम्ही उपाशी राहाल आणि तुमच्या आरोग्याशी संबंधी रोज तुम्हाला होतील. राजसाहेब आपल्या प्रजेला सांगतात की जीवनात संपत्ती आणि पैशाला खूप महत्त्व आहे, कारण पैसा अभावी जीवन व कुटुंब चालवणे अशक्य झाले आहे. अशा परिस्थितीत पैशाच्या व्यवहारात कधीही लाजाळू किंवा संकोच वाटू घेऊ नये. गरजूने कोणाकडूनही न डगमगता पैसे मागितले पाहिजे. त्याचवेळी जर तुम्ही एखाद्याला गरजेच्या वेळी कर्ज दिले असेल तर तुम्हाला ते मागताना अजिबात लाज वाटू देऊ नका, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. हे काम जर कोणी योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी केले तर तो गरिबातूनही राजा होऊ शकतो. कृपया लक्षात घ्या की आजचे तरुण आपल्या शिक्षक किंवा मार्गदर्शकांकडून ज्ञान घेतात, पण त्यांना त्यांच्या मनातील कुतूहल म्हणजे त्यांच्या मनात निर्माण होणारे प्रश्न त्यांच्या गुरु, शिक्षक किंवा मार्गदर्शकाकडून विचारण्यात संकोच वाटतो. मित्रांनो, चाणक्य नीतीमध्ये असेही लिहिले आहे की जेव्हा तुम्ही कोणत्याही ठिकाणी ज्ञान प्राप्त करण्यासाठी जा तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे न लाजता मिळवावीत, कारण प्रत्येक जण तिथे शिकवण्याच्या उद्देशाने जातो आणि तुम्ही तिथे गेला आणि तुम्हाला तुमच्या गुरूंना कोणताही प्रश्न विचारायला लाज वाटत असेल तर त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही कोणत्याही गुरु, शिक्षक किंवा मार्गदर्शकाकडून मोकळ्या मनाने विचारली पाहिजे, कारण आपण तिथे शिकण्याच्या उद्देशाने जातो. तर मित्रांनो, पुरुषांनी निर्लज्जपणे कोणती चार कामे करावी हे तुम्हाला समजलेच असेल. मित्रांनो, आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. देवांचे देव महादेव तुमच्यावर सदैव आशीर्वादाचा वर्षाव करोत. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.